श्री स्वामी समर्थ. आपली किंमत वाढवण्यासाठी अठरा गुप्त नियम. एक, चालताना नेहमी सरळ आणि खांदे उंच करून चालणे. दोन, बोलताना लोकांच्या डोळ्यात डोळे घालून बोलणे. तीन, आपल्या भावना कंट्रोलमध्ये ठेवा, जेणेकरून लोकांच्या हसण्याला कारणीभूत होऊ नका. चार, स्वतःला हमेशा कार्यात मग्न करून घ्या. काम न करणाऱ्या व्यक्तींना हमेशा समाजाकडून नाकारले जाते. पाच, प्रत्येक दिवशी असे काम करण्यास घ्या जे काम करण्यासाठी तुम्ही घाबरता. सहा, प्रत्येक वेळी असे काम करा जी इतर लोक करू शकत नाहीत. सात, एखादी गोष्ट आपल्याला समजत नसेल तर लाज सोडून पुन्हा समजून घ्या. आठ, जर तुम्हाला विश्वास असेल तुम्ही हे काम करू शकता तर ते जरूर पूर्ण करा, कारण ज्या गोष्टी लोकांना सहजपणे मिळतात त्याची किंमत केली जात नाही. नऊ, आपल्या चेहऱ्यावरील हसू कधीही कमी होऊन देऊ नका, नाहीतर लोक तुमच्याकडे लक्ष देणे सोडून देतील. दहा, आपल्या आवाजात थोडा गोडवा आणा, विनाकारण बोलू नका. गरज असेल तरच बोला. असं केल्याने लोक आपल्याला इज्जत देतील. अकरा, स्वतःला एकमेव समजा. लोक तर देवामध्ये पण दोष काढतात, आपण तर माणूस म्हणून जन्माला आलो आहोत. बारा, प्रत्येक वेळी टाइमपास करणे बंद करा, नाहीतर लोक तुम्हाला चुकीचे समजतील आणि तुमच्याकडे लक्ष देणे बंद करतील. तेरा, फालतू लोकांसाठी फुकट वेळ वाया घालवू नका, नाहीतर तुमची किंमत कमी होईल. चौदा, जे तुम्हाला वेळ देतात त्यांनाच तुम्ही वेळ द्या. पंधरा, तुमचे प्रॉब्लेम दुसऱ्यांना सांगू नका. दुसऱ्यांना तुमच्या प्रॉब्लेममध्ये इंटरेस्ट असेलच असे नाही. सोळा, सर्व गोष्टी इतरांशी शेअर करू नका. दुसऱ्याच्या चांगल्या कामाची प्रशंसा जरूर करा. सतरा, आपल्या शब्दावर कायम राहा. तुमची पर्सनॅलिटी वाढवण्याचा प्रयत्न करा. अठरा, आपल्या कार्यात हमेशा पुढे राहा. आपल्या कार्यात हमेशा एक्सपर्ट बना. आपली किंमत वाढवण्यासाठी व्हिडिओमध्ये अठरा गुप्त नियम सांगितलेले आहे. या नियमांचे जर आपल्या दैनंदिन आयुष्यात आपण पालन केले तर नक्कीच आपली प्रगती होईल आणि आपली प्रतिभा वाढण्यास मदत होईल. व्हिडिओ जर आवडला असेल आणि मित्रांनो, अजूनही जर तुम्ही चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच करा, कारण की अशाच प्रकारच्या नवनवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला लाईक करणं गरजेचं आहे. भेटूया एक नवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. धन्यवाद.